बघा, चार संख्या दोनास तीनास पाचास आठ या प्रमाणात असून त्या संख्यांची सरासरी बहात्तर आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. संख्या आहेत चार, एक, दोन, तीन आणि चार, किंवा याला ए बी सी डी अशी नावं आपण देऊ. ह्या संख्या दोनास तीनास पाचास आठ या गुणोत्तरीय प्रमाणात आहेत असं गणित म्हणते. ओके, लक्ष द्या. प्रत्यक्षात ह्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरत असतात. पुन्हा गणित म्हणते त्या संख्यांची, म्हणजे ह्या काही ज्या चार संख्या आहेत त्या संख्यांची सरासरी बहात्तर आहे. लक्ष द्या, आता उत्तराकडे आपण जात आहोत. एकूण संख्या ही गोष्ट लक्षात ठेवा, गुणीला सरासरी बराबर येणारं उत्तर एकूण संख्यांची काय हो बेरीज. ही काही गणितीय बारकावे, सूत्र, परंपरा, गणितीय दंडके पाठ करा. ओके, एकूण संख्या म्हणजे काय, तर एकूण ह्या चार संख्या सरासरी गणित म्हणते बहात्तर आहे. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज आपल्याला मिळणार. इथं चार दोन्ही आठ आणि चार सात अठ्ठावीस, म्हणजे त्या चार संख्यांची एकूण बेरीज दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी हे सर्व गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात दोन एक्स अधिक तीन एक्स अधिक पाच एक्स अधिक आठ एक्स बराबर या चारही संख्यांची बेरीज दोनशे अठ्ठ्याऐंशी. ही बेरीज चारही संख्यांची, म्हणून हे गुणोत्तर चारही संख्यांची अधिक स्वरूपात. बघा, ही बेरीज करा, तीन आणि दोन पाच आणि पाच दहा आठ अठरा एक्स बराबर दोनशे अठ्ठ्याऐंशी. आता लेकरांनो एक्सला एकटं करा, दोनशे अठ्ठ्याऐंशीकडे जाताना अठरा आता भागीला. ओके, बघा बेनम अठरा, बे गुणीला चौदा अठ्ठावीस, बे गुणीला चार आठ, म्हणजे संक्षिप्त रूपांतरण एकशे चौवेचाळीस भागीला नऊ. आता भाग देणं सोपं. बघा एक्स बराबर नऊ एक नऊ, उरले पाच झाले चोपन्न, नऊ सक चोपन्न. ओके, यक्सची किंमत सोळा मिळाली. ओके, आता त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? सर्वात मोठं गुणोत्तर असलेली संख्या अर्थात मोठी, सर्वात मोठं गुणोत्तर या डी संख्येचं आठ एक्स. या आठ एक्समध्ये आल्या एक्सची किंमत सोळा, सोळा आठा अठ्ठावीसाशे म्हणजे एकशे अठ्ठावीस ही त्यापैकी सर्वात मोठी संख्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.